ध्यास वारीचा प्रति पंढरपूर नंदवाळचा. नंदवाळ आषाढी यात्रेस येणाऱ्या लाखो भाविकांना शुभेच्छा. प्रति पंढरपूर नंदवाळच्या आषाढी यात्रेस येणाऱ्या लाखो भाविकांचे सुरेख लस्सी अँड नाश्ता सेंटर भोगावती व केदार बेकरी परिते यांच्याकडून सहर्ष स्वागत. भोगावती परिसरात नावाजलेलं नाश्ता सेंटर आणि बेकरी सुरेख लस्सी नाश्ता सेंटरमधील गरमागरम स्पेशल मिसळ, दावणगिरी लोणी डोसा, बटर टोस्ट तसेच केदार बेकरीची दर्जेदार उत्पादने खारी, टोस्ट, बटर, खाजा, गुलाबजाम असे विविध स्वादिष्ट पदार्थांची चव चाखण्यासाठी एकदा अवश्य भेट द्या. नंदवाळ येथे येणाऱ्या भाविकांना मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक समस्त पाटील बंधू परिते, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर.